ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या दोन दिवसांपासून कोकणात तुफान पाऊस सुरू आहे. तळ कोकणात मुसळधार पावसाचा जोर आजही कायम असेल. सिंधुदुर्गासाठी मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने ऑरेंज अलर्ट जारी केलाय, तर काही ठिकाणी अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान रायगडावर पावसाची भीषणता दाखवणारा व्हिडिओ समोर आला आहे. रायगडावर तुफान पाऊस झाला असून येथे अनेक पर्यटक अडकले होते. शेवटी रात्री उशिरा त्यांची सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायगडच्या महाद्वाराजवळ पर्यटक अडकले होते. महादरवाजातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे लोट येत होते, त्यामुळं पर्यटक मध्येच अडकले होते. पहिल्यांदाच अशा प्रकारे धबधबा सदृश पाणी रायगडाच्या महादरवाजातून कोसळत असल्याचं दिसून आलं. शेवटी प्रशासनाच्या पुढाकाराने पर्यटकांची सुटका करण्यात आली आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन प्रशासन अलर्ट मोडवर आहे. रायगड जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे.